पालखी सोहळ्याच्या निमित्ताने यवत गावातील काही भाविक भक्त हे काय बोलतात याकडे आपण जरा पाहणार आहोत. यवत येथील सुरेश भाऊ शेळके यांच्या घरातून बोलणारे व्यक्ती आहेत. जय हरी माऊली, काय सांगाल तुम्ही?
जय हरी. आज संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याच्या निमित्ताने यवत गावामधून प्रत्येक घराघरामधून बेसन भाकरीचा नैवेद्य दिला जातो. तर आमच्या इथे सुरेश भाऊ शेळके यांच्या इथे दरवर्षी सालाबादप्रमाणे आज आम्ही पस्तीस वर्ष झालं शंभर किलो बाजरीच्या भाकरींच्या बाजरीच्या भाकरी करून देतो. नेहमीप्रमाणे आम्ही चुलीवरती भाकरी करतो. साधारण पंचवीस ते तीस महिला एकत्र येऊन सातशे ते आठशे भाकरींचा नैवेद्य आम्ही करतो आणि या भाकरी आपल्या मंदिरामध्ये दिल्या जातात. तिथून वारकऱ्यांच्यासाठी त्या वाटल्या जातात. त्याचप्रमाणे आमच्या घरी एक दिंडी असते, आम्ही त्यांनाही वेज बेसन भाकरीचा नैवेद्य अर्पण करतो.
हे पिठलं भाकरी दिल्याच्या नंतर जे पालखी सोहळ्याचा जो आनंद आहे तो सर्व महाराष्ट्रामध्ये केला जातो आणि जास्ती करून आपल्या यवत गावामध्ये पिठलं भाकरीचं हे भोजन म्हणजे अन्नदान इतर ठिकाणी कुठेही केलं जात नाही, हे फक्त यवत या ठिकाणी केलं जातं.
हो, भोजन कुठेही नाही, यवतमध्ये होतं.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
हा, तुमच्या कामाला लागा, माझ्याकडनं नका पाहू. तुकाराम महाराज पालखी सोहळा आज यवत या मुक्कामी येत आहे. श्री काळ भैरवनाथ मंदिरामध्ये जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे मुक्काम असतो आणि यवत पंचक्रोशीतील सर्व नागरिक पालखी सोहळ्यातील सर्व वारकऱ्यांना भाकरी आणि पिठल्याचं अन्नदान केलं जातं.
पालखी सोहळ्याच्या मुक्काम मस्त आता भाकरी वाटप.
या इथं यवत गावामध्ये लाखो वारकऱ्यांना पिठलं आणि भाकरी याचं अन्नदान केलं जातं. त्याचप्रमाणे यवत गावातील सुरेश भाऊ शेळके यांच्या घरी देखील एक पोत्याच्या भाकरी आणि बेसन केलं जातं आणि काळ भैरवनाथ मंदिरामध्ये दिलं जातं. या भाकरी स्वतः घरी चुलीवर केल्या जातात आणि पंचक्रोशीतील सर्व महिला या वारकऱ्यांच्या सेवेसाठी प्रत्येक घरामध्ये असे चूल पेटवून भाकरी केल्या जातात आणि वारकऱ्यांना या भाकरीचं अन्नदान केलं जातं. या ठिकाणी सुरेश भाऊ शेळके, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि भीमा पाटील सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन यांच्या घरी एक पोत्याच्या भाकरी केल्या जातात आणि वारकऱ्यांसाठी मंदिरामध्ये नेऊन दिल्या जातात. रामकृष्ण हरी. झाल्या का भाकरी? सर्व वारकरी बांधवांना यवत या ठिकाणी पिठलं भाकरीचं भोजन केलं जातं.
बेसन तयार, बेसन पिठलं पिठलं भाकरी.
ते कशा प्रकारे केलं जातं आज आपण स्वतः पाहणार आहोत.
पालखी मुक्कामी यवत या ठिकाणी होत आहे. श्री काळ भैरवनाथ मंदिर या ठिकाणी सर्व पालखी मुक्कामाला असते आणि यवत ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी उत्कृष्ट असं पिठलं भाकर, पिठलं बेसन केलं जातं आणि ते समक्ष आपण पाहणार आहोत. या ठिकाणी कढईमध्ये पिठलं बनवलं जातं आणि पिठल्याच्या माध्यमातून उत्कृष्ट असं चविष्ट पिठलं या ठिकाणी बनवले जातं. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा देहू ते पंढरपूर आषाढी वारी या ठिकाणी होत आहे आणि यवत या ठिकाणी पिठलं भाकरी अन्नदान केलं जातं. लाखो.